नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi यांचा गळा आवळण्याचा प्रयत्न होतोय हे खुद्द पंतप्रधान narendramodi यांनी आज जाहीर केलेलं आहे. विरोधकांकडून पंतप्रधानांचा आवाज हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणार नाही यासाठी प्रयत्न होत आहेत आणि ही या देशासाठी भयंकर गोष्ट आहे. ज्या वेळेस पंतप्रधानच म्हणतात की विरोधक आपला गळा आवळतात, त्यावेळेस या विरोधकांना देशात अराजकता माजवायची आहे हे स्पष्ट होतं. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर narendramodi यांनी देशातल्या विरोधकांना जोरदार टोले आणलेले आहेत. मोदी म्हणतात की जे संसदेचं सभागृह आहे त्यात पक्ष सोडून आलं पाहिजे, देशाच्या हितासाठी आलं पाहिजे आणि देशाच्या हिताचे मुद्दे मांडले गेले पाहिजेत. पण मागच्या अधिवेशनामध्ये मात्र विरोधकांनी दाखवून दिलं की आम्हाला देशाच्या हिताचं काही पडलेलं नाही, आम्ही फक्त आमचा पक्ष आणि आम्ही फक्त आमचे नेते यांनाच सांभाळणार. आणि हेच विरोधक हातात संविधान घेऊन नाचवत होते. ज्या विरोधकांनी संविधानाचा अवमान केला, हे संविधान उलथून टाकण्याचा प्रयत्न केला, आज तेच विरोधक संविधानाचा हवाला देऊन संविधान फडकवतायत, पण त्याच वेळेस संविधानानुसार वागतायत का? लोकसभा असेल, राज्यसभा असेल, ही दोन्ही संसदेची सभागृह, या सभागृहात लोकांचे प्रश्न मांडणं गरजेचं आहे आणि लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडून ते प्रश्न कसे सुटतील यासाठी या सगळ्यांना खासदार बनवण्यात आलेलं आहे. पण हे आपलं कर्तव्यच विसरलेले आहेत आणि त्यांच्या दृष्टीने फक्त मोदींना टार्गेट करणं, मोदींचा आवाज सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू न देणं हेच त्यांचं लक्ष आहे. याच मोदींना देशातल्या 140 कोटी जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यांचं सरकार बनलेलं आहे, पण विरोधक मात्र ते मान्य करत नाहीयेत. त्यांनी मान्य करो न करो, पण म्हणून सूर्य उगवायचा काय थांबणार नाहीये. देशातली जनता ज्यांच्या बाजूने उभी आहे ते म्हणजे narendramodi आणि भाजप आहे आणि त्यांना हा हक्क दिलेला आहे की अजून 5 वर्ष तुम्ही देश चालवा. हे देखील संविधानानुसार आहे. पण ज्यांच्या आजीने संविधानच मोडून काढलं, आणीबाणी लावली, त्यांना मात्र आता मोदी हे हिटलर किंवा हुकुमशहा दिसत आहेत. आणि ही गोष्ट देशाच्या हितासाठी भयंकर गोष्ट आहे. देशाच्या हिताच्या ज्या ज्या योजना आहेत, अग्निवीर सारखी योजना आहे, त्यामध्ये ही मंडळी राजकारण घुसवतायत आणि एका बाजूला स्वतः मात्र राजकारण करतायत, दर महिन्याला गोरगरिबांच्या खात्यात खटाखट 8,500 रुपये येतील असं यांनीच सांगितलं, पण आता 2 महिने उलटून गेलेत, अजूनही पैसे आलेले नाहीयेत. आणि हे यांचं अपयश हे मोदींच्या विरोधात गदारोळ करून, मोदींच्या विरोधात भांडून त्यांना झाकून टाकायचंय. पण त्यामुळे देशाच्या हिताचे प्रश्न आपण लोंबकळत ठेवतोय, प्रलंबित ठेवतोय, हे यांच्या गावी नाहीये. हे यांच्या गावी नाही हे मी या अर्थाने म्हणालो की यांना ते कळतंय, पण त्यांना देशहिताचं काहीही पडलेलं नाहीये. त्यांना फक्त आपलं सरकार, आपण, कारण इतके वर्ष विरोधात बसलेले आहेत, हे विरोधात बसण्यासाठी जन्माला आलेले नाहीत असा त्यांचा भ्रम आहे, पण तरीही त्यांना विरोधात बसावं लागतंय. आणि इथेच सगळं मुसळ केरात गेलेलं आहे. कारण यांच्या दृष्टीने आपण देशावर सत्ता राबवण्यासाठी जन्माला आलो आहोत हे त्यांना वाटतंय आणि त्यामुळे गोरगरीब जनतेचे प्रश्न त्यांना महत्वाचे नाहीयेत. गोरगरीब जनतेला वेठीस धरून सत्ता काबीज करणं इतकंच त्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने ही मंडळी प्रयत्न करतायत आणि हे भयंकर आहे. आज त्याबद्दल मोदींनी वाचा फोडली आणि थेट सांगून टाकलं की तुम्ही माझा गळा आवळण्याचा प्रयत्न करताय. मोदी हे जे म्हणाले यात महाभयंकर असा अर्थ दडलेला आहे आणि तो विरोधकांनी समजून घेतला पाहिजे. पहिल्या अधिवेशनात सहन केलं, पण या अधिवेशनात जर विरोधकांनी असं केलं तर मात्र मोदी आता शांत बसणार नाहीयेत आणि ते बरोबर या विरोधकांना त्यांची जागा दाखवून देणार आहेत. राहुल गांधी बोलतायत पण ते जामिनावर सुटून बाहेर आलेले आहेत, ते जामिनावर आहेत. आणि इतकंच नाही तर असे अनेक नेते आहेत की जे सध्या जामिनावर आहेत. उद्या त्यांच्या विरोधात केस स्ट्रॉंग झाली तर हे सगळे तुरुंगात जातील हे निश्चित आहे. पण तरीही मोदींबद्दल बोलायचं आणि गदारोळ घालायचा, देशाच्या जनतेला वेठीस धरायचं. मी या देशाच्या जनतेचा एक प्रतिनिधी, तुमचा आमचा प्रतिनिधी म्हणून मी मोदींना विनंती करेन की अशा प्रकारे देशाला जर कोणी वेठीस धरणार असेल तर त्यांच्या नाड्या आवळा, त्यांना चांगली अद्दल घडवा. कारण आम्ही सर्वसामान्य जनता, आम्ही देशाच्या विकासाकडे, पर्यायाने आम्हाला मिळणाऱ्या सुखसोयी, आमचा विकास याकडे लक्ष देऊन आहोत. आणि त्याच्यामध्ये जर कोणी बाधा आणत असेल, रोडा घालत असेल तर त्यांना धडा शिकवायचा हे मोदींचं कर्तव्य आहे. आणि त्या तसा धडा जर शिकवला गेला तर माझ्यासारखी करोडो जनता ही मोदींच्या मागे सहज उभी राहील, सहज उभी राहील. मित्रांनो, तुम्ही आम्ही सगळे सहज उभे राहू. त्यामुळे जे कोणी गळा घोटण्याचा प्रयत्न करतायत त्यांना आता अद्दल घडवणं गरजेचं आहे.
या क्षणी त्यांना जर अद्दल घडवली गेली तर पुढे ते सावध होतील आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडतील, नाही ना की आपल्या पक्षाचे स्वतःचे प्रश्न मांडतील. हे जे इंडिया आघाडीवाले आहेत हे एकजात सगळे भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येऊ नये आणि म्हणून हे सगळे एक गोंधळ घालतात. हे समजायला देशातली जनता दूधखुळी नाहीये. खटाखटच्या प्रेमात पडले आणि त्यांनी राहुल गांधी यांना जास्त सीट दिल्या, पण त्याचे दुष्परिणाम काय होतात हे आता देशातील जनतेला कळणार आहे. पण ज्यांनी ज्यांनी मोदींना मतं दिलेली आहेत त्या सगळ्यांचे आशीर्वाद, त्या सगळ्यांची साथ ही मात्र मोदींसोबतच आहे आणि त्या आशीर्वादावर, त्या साथीवर मोदींनी कारवाई करावी, आता गप्प बसू नये, एवढी एकच विनंती मोदींना करतो आणि मी इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.